सलग दुसऱ्या दिवशी मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहने कोकणच्या दिशेने आहेत मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळे वाहनांच्या सेवे वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली सकाळपासून सुरू असलेल्या वाहतूक कोंडीवर पोलिसांना नियंत्रण मिळवण्यात यश आले माणगाव इंदापूरजवळ मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्यानंतर योग्य नियोजन आणि काटेकोरपणे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी पोलिसांनी केलेला काटेकोणी नियोजन सोडवण्यात यशस्वी ठरलाय यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही या या ठिकाणी सुद्धा माननीय एस पी आंचन दलाल मॅडम यांनी केलेल्या सूचनेनुसार आपण रायगडमध्ये जे दोन महत्त्वाचे एंट्री पॉइंट आहेत पाली आणि खारपाडा या ठिकाणी आपण आपल्याला वाहनांचा अंदाज सतत आणि तिथं किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे तर अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही आणि जसं एस पी मॅडमनी सांगितलं होतं सा जसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे आणि या इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास होईल त्रास होईल आता वाहतूक कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जाते वाहतूक कुंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक सहाशे चौऱ्याहत्तर पोलिस आहेत आणि सोबत पाचशे होमगार्ड आहेत त्यांच्या मदतीने आपण वाहतूक सुरू ठेवायचा प्रयत्न करत आहोत कर्जत लाईव्ह अमोल कुमार जैन रायगड